सी न्यूजच्या यूट्यूब चॅनलवर हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांना मारण्याची धमकी देणारा मुस्तफा मुलानी मौलाना मुस्लिम धर्म प्रसारक याच्यावर कारवाई करण्यासाठी हिंदू एकता आंदोलन पदाधिकारी यांनी सांगली शहर पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल केली आहे. शिवप्रतापाचे अफजलखान वधाचे शिल्प तातडीने बसवा या मागणीसाठी सातारा जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी जाण्यासंदर्भात हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे व पदाधिकाऱ्यांनी बैठक घेतली होती. या संदर्भातची बातमी सी न्यूज या यूट्यूब चॅनलने प्रसारित केली असताना हिंदू एकता आंदोलनाच्या सी न्यूजवरील बातमीला मुस्तफा मुलानी मौलाना मुस्लिम धर्म प्रसारक या जिहाद्याने हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांना या कुत्र्याला हाणलं पाहिजे अशा शब्दात चीड व्यक्त करून अफजल खानावरील त्याचे असलेले प्रेम दाखवले आहे. त्याच्या विरोधात हिंदू एकता आंदोलन पदाधिकारी आक्रमक होऊन सांगली शहर पोलीस ठाणे येथे मुस्तफा मुलानी याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी तक्रार देऊन कारवाई करण्यासाठी मागणी केली आहे. यावेळी मिरज शहर अध्यक्ष सोमनाथ गोटखिंडे, राजू जाधव, अवधूत जाधव, अनिरुद्ध कुंभार, अरुण वाघमोडे, दिग्विजय शिंदे, शुभम गवळी, शांताराम शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
उत्तर देईल याची दखल घ्यावी आणि प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने ताबडतोब त्याच्यावर कारवाई करावी अशा जिहादी मुसलमानावर जो शिवाजी महाराजांच्या बद्दल विरोधी वक्तव्य करत आहे.
परंतु त्या बातमीच्या खाली एका मुसलमान जिहाद्याने छत्र आमचे राजे नितीनराजे शिंदे यांच्याबद्दल अपशब्द वापरले, तर त्या जिहाद्याला आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आज ही व्यक्ती साधीसुधी नाही आहे. माझे आमदार असणाऱ्या व्यक्तींवरती तुम्ही प्रहार करताय. हिंदू एकता आंदोलनाचे ते प्रदेशाध्यक्ष आहेत आणि हिंदू एकतेचा इतिहास जर माहीत नसेल तर माहीत करून घ्या. एकोणीसशे ऐंशी साली जेव्हा पाकिस्तान आणि भारत मॅच चालू असली तरी इथं पाकिस्तान जिंकल्यावरती जे फटाकड्या उडवल्या होत्या, अशा जिहाद्यांना वठणीवर आणण्याचं काम याच हिंदू एकतेने केलेलं आहे. आणि जर असं कोणाचं प्रेम जर उतू येत असेल अफजल खान किंवा औरंग्याबद्दल, तर अशा जिहादी वृत्तींना ठोकून काढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
नमस्कार. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान व सय्यद बंडाच्या थडग्याभोवती जे इस्लामिक अतिक्रमण झालं होतं त्या अतिक्रमणाच्या विरोधामध्ये श्री शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलन व हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं गेले तेवीस वर्ष आम्ही लढा त्या ठिकाणी देतोय आणि ह्या लढ्यातली शेवटची मागणी म्हणजे अफजल खानाच्या आणि सय्यद बंडाच्या थडग्यासमोर भविष्यात पुन्हा कधीही उदात्तीकरण होऊ नये यासाठी अफजल खान वधाचं शिवप्रतापाचं शिल्प उभा करा अशी आम्ही मागणी केली होती. त्या मागणीनुसार अफजल खान वधाचं शिवप्रतापाचं भव्य दिव्य शिल्प हे तयार झालेलं आहे, परंतु अजून अद्याप त्या ठिकाणी चौथरा बनवलेला नाही. प्रत्येक वेळेला सरकार त्या ठिकाणी आचारसंहिता, निवडणुका याचं कारण सांगतंय आणि पावसाळा याचं कारण सांगून ते अफजल खानाच्या वधाचं शिल्प उभा करायला टाळाटाळ करते. याच्या विरोधामध्ये चार नोव्हेंबर मंगळवार सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकाळी अकरा वाजता हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं व सर्व शिवभक्तांच्या वतीनं सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व शिवभक्तांच्या वतीनं त्या ठिकाणी निदर्शनं करण्यात येणार आहेत व प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या थडग्यासमोर तयार केलेलं राज्यातल्या सरकारनं शिवप्रतापाचं अफजल खान वधाचं शिल्प ताबडतोब बसवा या मागणीसाठी निदर्शनं करण्यात येणार आहेत. तरी महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांनी मोठ्या संख्येनं या निदर्शनामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मी या ठिकाणी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं करतो.